मॉर्निंग आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या आशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आपला जो काही आठवा किंवा अतिशय महत्त्वाचा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधला आठवा जो प्रश्न किंवा अतिशय महत्त्वाचा मुद्दा असेल की ज्यामध्ये आपल्याला संवाद लेखन वगैरे करावं लागतं, तर ते कशा प्रकारे करायचं किंवा कुठल्या टॉपिकवरती या सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये संवाद लेखन करायचं आहे किंवा लिहायचं आहे ते या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतर तुमच्या आशा मैत्रिणींपर्यंत देखील हे हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि त्यांना देखील आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला जर सबस्क्राईब केलं चॅनलला तर लगेच त्याचं नोटिफिकेशन वगैरे ये येईल व तुम्हाला याचा उपयोग होईल. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, संवाद लेख लेखन सी बॅक फॉर्म भरण्याची प्रक्रिया लिहा. सी बॅक फॉर्म हा एक समुदाय आधारित आरोग्य मूल्यांकन चेकलिस्ट फॉर्म आहे. या फॉर्ममध्ये सामान्य लोकसंख्याशास्त्रीय माहिती जसे की नाव, वय, लिंग, पत्ता आणि जीवनशैलीविषयी सवयी जसे की धूम्रपान, मद्यपान, आहार आणि शारीरिक हालचाल यासाठी यांसारखी माहिती असते. समाजाच्या आधारावर मूल्यांकन प्रपत्र असेही याला म्हणतात. तर बघा, यामध्ये काय काय लिहायचं किंवा काय काय असतं, तर पहिल्यांदा आकडे बघा. यावर प्रथम कुटुंबा I D क्रमांक टाकायचा असतो. त्यामध्ये व्यक्तीचं नाव, त्या कुटुंबात किती लोक राहतात, त्यांची नावं, त्यानंतर त्यांचा वैयक्तिक आरोग्य I D टाकायचा असतो. तर यापुढे जाऊन बघा काय करायचं आहे. तर त्यानंतर त्यानंतर कुटुंब प्रमुखाचे व इतर कुटुंबातील व्यक्तीशी असलेले नाते, जसे की म्हणजे कुटुंब प्रमुखाचं नाव टाकायचं आणि त्यानंतर त्या कुटुंब प्रमुखाचं इतर व्यक्तीशी असलेलं नातं, जसं की त्या कुटुंब प्रमुखाशी असलेलं नातं, जसं की स्वतः, पत्नी, मुलगा, सून असे. तर त्यानंतर बघा, ते कुटुंब कोणत्या गावात किंवा भागात वाडी वस्तीवर राहते याची माहिती देखील आपण त्यानंतर लिहायची असते. त्यानंतर त्या व्यक्तीचा जन्मदिनांक, वय, लिंग हे देखील आपण मेन्शन करायचं असतं. तर त्यापुढे जाऊन त्याची वैयक्तिक स्थिती कशी आहे हे देखील लिहायचं असतं. ते घरात कायम वास्तव्यास असतात का, की काही वेळेसाठी तात्पुरते स्थलांतरित आहेत की कायमस्वरूपी स्थलांतरित आहेत, त्यांचं घर कच्चं आहे की पक्कं हे देखील यामध्ये नमूद करावं लागतं. त्या घरातील किंवा कुटुंबातील व्यक्ती शौचालयाचा वापर करतात का, काय शौचालय आहे का याची माहिती देखील लिहावी लागते. तेथील कुटुंबात पिण्याच्या पाण्याची सोय आहे का, तेथील व्यक्तीची विजेची व्यवस्था आहे का, म्हणजे kerosene, L P G gas यापैकी ते काय वापरतात हे देखील मेन्शन करावं लागतं. त्याचप्रमाणे त्या कुटुंबात दुचाकी, चारचाकी वाहन आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या घरातील जी काही व्यक्ती आहे तर त्यांचा चालू मोबाईल क्रमांक आपण या फॉर्मवरती लिहायचा आहे. त्यानंतर कुटुंबातील व्यक्तीचा आधार कार्ड क्रमांक किंवा कुठल्या जनआरोग्य योजनेचा किंवा आरोग्य योजनेचा फायदा वगैरे लिह घेत असतील तर त्याचा I D क्रमांक देखील आपण त्यावरती लिहायचा आहे. कुटुंबातील व्यक्तीचा आधार कार्ड क्रमांक, शेवट त्याचा इतिहास लिहायचा आहे, म्हणजे की घरातील व्यक्ती पूर्वी आजारी होते का किंवा कोणता आजार वगैरे, म्हणजे पूर्वजांना आपल्या बी पी, शुगर किंवा इतर आजार वगैरे, टी बी असेल अशा प्रकारचा आजार वगैरे आहेत का हे देखील आपण इतिहासात मेन्शन करायचं आहे. त्यानंतर बघा त्या व्यक्तीविषयी माहिती, त्याच्याविषयी माहिती, आजार जसे की शुगर आहे का, बी पी आहे का, ॲनिमिया किंवा टी बी असे आजार आहेत का हे देखील आपण नमूद करून झाल्यानंतर त्याला हे आजार म्हणजे कधीपासून आहेत, कुठे ट्रीटमेंट वगैरे चालू आहे तर त्याचे दिनांक वगैरे देखील आपण या ठिकाणी टाकायचे आहे. अशा प्रकारे हा संवाद लेखनाचा व्हिडिओ आहे. अशा प्रकारचा संवाद आपण फीडबॅक फॉर्म भरताना प्रत्यक्ष आपल्या कार्यक्षेत्रात काम करताना करायचा आहे किंवा साधायचा आहे व अशा प्रकारची माहिती मिळवायची आहे. धन्यवाद ताई.